शुभ हस्ते होत आहे. तोंड एकदम बंद ठेवायचे मुलांनी, समोर लक्ष द्या. भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्याही प्रतिमेचं पूजन शाळेच्या मुख्य अध्यापिका माननीय गायधनी मॅडम आणि वेशभूषा करून आलेले विद्यार्थी यांच्या शुभ हस्ते. का गप्पा करताय? हात वरती वरती करा हात सर्वांनी, हात डोक्यावर, वरती, हात खाली.
ची शिकवण देणारे महान व्यक्तिमत्व म्हणजे महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी. इंग्रजांच्या दास्यशृंखलातून मुक्त करणाऱ्या व झटणाऱ्या महापुरुषाचे नाव म्हणजे मोहनदास करमचंद गांधी. यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर येथे झाला. त्यांचे घराणे वैष्णव धर्मीय होते आणि घरातील वातावरण अगदी कडक पद्धतीचे असूनही ते स्वतः मात्र त्यांचा स्वभाव अतिशय मवाळ पद्धतीचा होता आणि ते नेहमी सत्याचा आग्रह धरत. लहानपणापासून त्यांच्या अंगामध्ये तेच होतं आणि त्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं. सत्याचा आग्रह धरत असत आणि इंग्रजांविरुद्ध लढा द्यायचा हे त्यांच्या लहानपणापासूनच अंगात भिनलेलं होतं. आणि त्यांचं तेथे शिक्षण झालं आणि नंतर मॅट्रिक झाल्यानंतर, मॅट्रिक म्हणजे दहावी झाल्यानंतर तेथे पुढील शिक्षणाची सोय नसल्यामुळे त्यांनी पुढील शिक्षण हे घेण्यासाठी म्हणजे पुढचं बॅरिस्टर हे शिक्षण घेण्यासाठी ते इंग्लंडला गेले आणि तेथे गेल्यानंतर ते बॅरिस्टरची पदवी घेऊन परत भारतात आले. बॅरिस्टर झाल्यानंतर तेथेच न थांबता त्यांनी परत भारतात येऊन आपलं काम करण्याचं.
गुलाम बनवलं होतं हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तुम्ही भाषण ऐकतात, भाषण करता, कोणते कोणते क्रांतिकारक, कोणते कोणते नेते की ज्यांनी आपलं सर्वस्वाचं बलिदान दिलं, हा वीर मरण पत्करलं आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि ह्या स्वातंत्र्याचे फळ आज आपण चाखत आहोत. पण हे स्वातंत्र्य टिकवण्याचं काम आता तुमच्या हातात आहे. तुम्ही युवा युवा पिढी आहे आणि आपल्या देशाचं हे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी तुम्हाला देखील मोठं होऊन देशासाठी काम करायचं आहे. मग हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कोणी प्रयत्न केले? त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणावीसशे चार रोजी उत्तर प्रदेशातील वाराणसी येथून सात मैल दूर असलेल्या मुघलसराई या गावात झाला. तीन भावंड होते त्यांना आणि ते लहान असतानाच त्यांच्या वडिलांचं निधन झालं होतं. घरची गरिबीची परिस्थिती, घरचा आधार तुटला, सांभाळ करण्यासाठी वडिलांचा आधार गेला आणि मग त्यांची जी आई होती शारदा प्रसाद यांनी आपल्या तीन मुलांना घेऊन त्या मामाच्या घरी आल्या आणि मग ते मामाच्या घरी राहू लागले आणि त्या लहान गावात लाल बहादूर शास्त्री यांचं शिक्षण सुरू झालं. अतिशय गरिबीचे दिवस असतानाही त्यांनी इतकं झटून शिक्षण घेतलं. अतिशय हुशार होते. बघा, त्यांच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर मूर्ती लहान पण कीर्ती महान. उंचीने अगदी ठेंगणे ठिसके होते, अगदी साधा पेहराव, पण व्यक्तिमत्व अतिशय हुशार होतं. आणि अशा गरीब परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलं आणि मग त्या काळामध्ये लहान असतानाच त्यांच्या मनावर ह्या इंग्रजांच्या राज्याचा ठसा उमटला का या इंग्रजांची गुलामगिरी आपल्या देशातून दूर केली पाहिजे, इंग्रजांना इथून हटवलं पाहिजे, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं पाहिजे. आणि वाराणसीत जेव्हा ते माध्यमिक नंतर पुढचं शिक्षण घेण्यासाठी ते वाराणसी येथे गेले आणि तिथे जेव्हा माध्यमिक शिक्षण सुरू झालं त्यावेळेस महात्मा गांधी तिथे आले होते. तिथे त्यांचं भाषण त्यांनी ऐकलं होतं आणि मग त्या भाषणाचा प्रभाव लाल बहादूर शास्त्री यांच्यावर पडला आणि मग त्यांनी ठरवलं की आता आता आपण स्वातंत्र्य लढ्यामध्ये उडी घ्यायची आणि ब्रिटिश राजवटीविरोधात आपण आपलं काम करायचं. आणि त्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव त्यांना त्यांच्यावर पडला. पण तिथेच त्यांनी संस्कृतचं शिक्षण घेतलं, पदवी प्राप्त केली आणि त्यावेळेस त्यांना त्यांचं आडनाव खरं तर शास्त्री नव्हतं, त्यांना जी पदवी मिळाली होती ती शास्त्री होती आणि हे शास्त्री नाव त्यांना चिकटलं आणि आजही आपण त्यांचं नाव घेताना लाल बहादूर शास्त्री असंच म्हणतो.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. सीताराम सीताराम भज प्यारे मन सीताराम. सीताराम सीताराम भज प्यारे मन सीताराम.
ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम सीताराम भज प्यारे मन सीताराम. सीताराम सीताराम भज प्यारे मन सीताराम. भद्रगिरीश्वर सीताराम, भगत जन प्रिय सीताराम. भद्रगिरीश्वर सीताराम, भगत जन प्रिय सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति सीताराम भज प्यारे मन सीताराम. सीताराम सीताराम भज प्यारे मन सीताराम. जानकी रामन सीताराम, जय जय राघव सीताराम. जानकी रामन सीताराम, जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति सीताराम भज प्यारे मन सीताराम. सीताराम सीताराम भज प्यारे मन सीताराम.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 कल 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 एक धुली सी जिंदगी. स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे, साफ सुथरी रोशनी में सब नहाएंगे.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
हर गली अब उन्नति की राह जाएगी, धूप आशा की आंगन आंगन गाएगी,
जाएगी, गाएगी.
स्वप्न गांधी जी का अब साकार करना है, स्वच्छता का देश में त्योहार करना है.